एकदा एक व्यक्ती गौतम बुद्धांकडे येतो आणि म्हणतो, बुद्ध, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. बुद्ध हसले आणि म्हणाले, विचार, तुला काय विचारायचं आहे? तो व्यक्ती म्हणतो, बुद्ध, मी काय इतका दुःखी आहे? बुद्ध म्हणतात, कुठे आहे तुझे दुःख? मला तर दिसत नाही. तो व्यक्ती म्हणतो, बुद्ध, मी नेहमीच त्रस्त असतो. मला जीवनात काही रस वाटत नाही आणि जीवनात काही अर्थ दिसत नाही. बुद्ध म्हणतात, आधी तू मला सांग, तुझे दुःख कोठे आहे? माणूस म्हणतो, ते माझ्या आत आहे. बुद्ध म्हणतात, ठीक आहे, हे सांग, तुझ्या दुःखाचं कारण काय आहे? व्यक्ती म्हणतो, कारण शोधायलाच तर आलो आहे आणि तुम्ही मलाच विचारता की माझ्या दुःखाचं काय कारण आहे? बुद्ध म्हणतात, जर दुःख तुझे आहे तेव्हा त्याचं कारण मी कसं सांगू शकतो? तो व्यक्ती थोडा चकित होतो आणि म्हणतो, बुद्ध, तुम्ही अंतर्यामी आहात, तुम्ही बघून सांगू शकता की माझ्या दुःखाचं काय कारण आहे. बुद्ध हसून म्हणाले, हेच चुकी तू करत आहेस. तू तुझ्या जीवनात कोणाच्या तरी विश्वासावर बसला आहेस की कोणी माझ्या समस्येचं समाधान करेल. तुला वाटतं की मी बुद्ध आहे तर मी तुझ्या समस्याचे समाधान करू शकेन. तू पूर्णपणे चुकीचा विचार करत आहेस. मी पण तुझ्यासारखाच आहे, फक्त माझ्या आत कोणताही प्रश्न राहिलेला नाही, कोणताही गुंता नाही. जेव्हा तुझ्या आतले प्रश्न संपतील, तुझ्या आतला गुंता संपेल, तेव्हा तुलाही कोणत्याही बुद्धांकडे जाऊन विचारण्याची गरज भासणार नाही की मी का दुःखी आहे. बुद्धांनी विचारले, तुला फूल माहीत आहे का? तो म्हणतो, फूल कोणाला माहीत नाही, ते तर सर्वांनी पाहिले आहे. बुद्ध म्हणतात, हे फूल सकाळी एक कळी असते आणि दिवसाच्या मध्यभागी ते फुलते आणि संध्याकाळी कोमजते आणि शेवटी ते पडून मातीत मिसळून जाते. जर फुलाने असा विचार केला की संध्याकाळी मी मरणारच आहे, तर ते कधीच उमलू शकणार नाही, त्याचा सुगंध कधीच पसरू शकणार नाही. अगदी तसंच जर तू हाच विचार करत बसलास की जीवनात फक्त दुःखच दुःख आहे आणि तू नेहमीच दुःखाबद्दल विचार करत राहिलास, तर तू जीवनातील आनंद कसा जाणून घेणार? आत्ता या क्षणी देखील असे अनेक कारणे आहेत ज्यामुळे तू आनंदी होऊ शकतो, हसू शकतो, पण तू त्याच्याकडे बघत नाहीस. हेच तुझ्या दुःखाचे सर्वात मोठे कारण आहे. जर तू त्या कारणांकडे लक्ष दिलं ज्यामुळे तू आत्ताच या क्षणी आनंदी होऊ शकतोस, हसू शकतोस, तर तू जीवन समजू शकशील. आत्ता ज्या पण समस्येत तू आहेस, जितका दुःखी आहेस, तू तिथून बाहेर येऊ शकतोस किंवा त्याच दुःखात आणखी खोल जाऊ शकतोस. हा निर्णय पूर्णपणे तुझ्या हातात आहे. कोण तुझा निर्णय तुझ्याकडून घेऊ शकत नाही, कोण तुझी विचारसरणी बदलू शकत नाही, जोपर्यंत तू स्वतः बदलायचं ठरवत नाही. मी फक्त तुला मार्ग दाखवू शकतो, त्यावर चालायचं की नाही हे पूर्णपणे तुझ्या हातात आहे. तो व्यक्ती काही काळ शांत राहून विचार करतो आणि म्हणतो, पण बुद्ध, हे कसं शक्य आहे? मी सध्या अनेक समस्यांमध्ये आहे. बुद्ध हसून म्हणतात, जर या क्षणीच तुझ्यासमोर मृत्यू उभा राहिला तर तुझी कोणतीही समस्या तुला एक काडीहूनही छोटी वाटेल. ती समस्या राहणारच नाही. तो व्यक्ती म्हणतो, बुद्ध, तुम्ही अगदी योग्य बोलत आहात, पण मला इतक्या लवकर मरायचं नाही. बुद्ध म्हणतात, हीच तर सर्वात मोठी समस्या आहे. तुझी इच्छा असते की तू मरण्याचं नियंत्रण करावं. मृत्यू अशी गोष्ट नाही की ती इच्छेने येईल, ती फक्त येते, तिला स्वीकारता येतं. जर तू मनाशी ठरवलंस की मृत्यू अटल आहे आणि सुख दुःख जीवनात येत जात राहणारच आहेत, तर तू स्थिरता आणि शांततेसह जीवन जगू शकशील. तुझ्या जीवनात स्थिरता आली की तू समजू शकशील की तुझ्या दुःखाचं निराकरण काय आहे. माझे शब्द तुला फक्त दिशा दाखवू शकतात. जर तू विचार करत असल्यास की माझ्या शब्दांनीच तुझं दुःख संपेल, तर ते शक्य नाही. माझे शब्द फक्त मार्ग दाखवू शकतात, त्यावर चालायचं काम तुझंच आहे. मित्रांनो, आपल्या जीवनातही आपण हीच मोठी चूक करत आहे. आपण खूप काही ऐकतो, समजतो, जाणतो, पण त्या गोष्टींना आपल्या आत सामावून घेत नाही. जाणूनही त्या गोष्टींना आपल्या जीवनात वापरत नाही. जर आपण खरंच आपलं जीवन बदलायचं ठरवलं तर आपल्याला या क्षणात सुख पाहायला हवं. आपल्या आसपास असलेल्या चांगल्या गोष्टी पाहायला हव्यात. जेव्हा आपण सुख, चांगुलपणा आणि शांतीवर आपलं लक्ष केंद्रित करू, तेव्हा आपल्याला समजेल की जीवनात फक्त दुःख नाही, सुख पण आहे. आणि जेव्हा आपण सुख आणि दुःख दोन्ही पाहू, तेव्हा आपल्याला कळेल की सुख आपल्याला आनंदित करू शकत नाही आणि दुःख आपल्याला खूप त्रास देऊ शकत नाही. तेव्हा आपण या दोन्ही गोष्टींपेक्षा वर उठू शकतो आणि मग आपल्याला कळेल की खरं वास्तव काहीतरी वेगळंच आहे. जसं बुद्ध म्हणाले होते की मी फक्त मार्ग दाखवू शकतो, चालणं तुझंच काम आहे.